हरभरा पीक लागवड करून पंधरा दिवस झालेले आहेत आणि आता आपल्याला हरभरा पिकामध्ये पिवळेपणा तसेच मररोग आणि अळीचा प्रादुर्भाव बघायला मिळत आहेत. तर यावर मात करण्यासाठी आपल्याला एक चांगल्या प्रकारे बुरशीनाशक, कीटकनाशक आणि एक चांगल्या टॉनिकची गरज आहे. तर त्यासाठी आपण नियोजन करणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या जो अळीचा प्रादुर्भाव आहे तो कमी प्रमाणात आहेत, कारण की सध्या घाटे वगैरे नाहीत, फुलं वगैरे नाहीत. तर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये हिरवी अळीचा प्रादुर्भाव आपल्याला बघायला मिळतो. तर हिरवी अळी कंट्रोल करण्यासाठी आपण इमामेक्टिन किंवा अलिका या दोन्हीपैकी एका कीटकनाशकाचा इथे वापर करू शकतो. त्याचबरोबर हरभरा पिकामध्ये काय झाले, जमिनीमध्ये सतत ओलावा आहे. त्यानंतर आपण स्प्रिंकलरने पाणीसुद्धा दिलेले आहेत आणि या अगोदरसुद्धा जमिनीमध्ये ओलावा असल्याकारणाने इथे काय होत आहे की हरभरा पिकाची मर होत आहेत. ज्या शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया केलेली आहे तर त्यांच्या हरभरा मर होत नाहीत. आता मी बीज प्रक्रिया केल्यामुळे माझ्या शेतामध्ये तुम्ही बघत असाल हरभरा पिकाची मर नाही, परंतु ज्या शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया केलेली नाही त्यांच्या शेतामध्ये तुम्हाला मर दिसत असेल. तर त्यासाठी आपण थायपोनेट मिथाईल घटक असलेले बुरशीनाशक वापरायचे आहेत. तर ब्रँड नावाने आपल्याला रोको मार्केटमध्ये उपलब्ध होऊन जाईल किंवा इतर दुसऱ्या कंपनीचे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर जो पिवळेपणा आपल्याला दिसत आहेत, हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे जो पिवळेपणा आलेला आहे तर हे मायक्रोन्यूट्रनच्या कमतरतेमुळे पिवळेपणा आपल्याला बघायला मिळत आहे. तर तुम्ही मिक्स मायक्रोन्यूट्रन कुठल्याही कंपनीचे घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला फवारणी करायची आहेत, जेणेकरून आपला हरभरा पीक रोगमुक्त तसेच बुरशीमुक्त आणि जी वाढ थांबलेली आहे ती वाढसुद्धा होईल, फुटवासुद्धा निघेल. आणि पुढील नियोजनासाठी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.